अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत की स्वयंपाकघरात आपण बऱ्याचशा गोष्टी वापरतो. त्यामध्ये तुम्ही कढई वापरता, तवा वापरता, पातेले वापरता, चमचे वापरता, ह्या बऱ्याचशा गोष्टी आपण इथे वापरतो. पण त्याचबरोबर ह्या सगळ्या वस्तू जेवढ्या आपल्याला महत्त्वासाठी आहे, म्हणजे आपल्यासाठी ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहे, त्याचबरोबर याचा उपयोग जर का चुकीच्या पद्धतीने केला तरीसुद्धा आपल्याला ह्याचा त्रास होऊ शकतो किंवा आपल्यावर संकट येऊ शकता. ह्याबद्दल आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्हाला माहिती आहे की जर का घरात तवा नसेल तर आपण पोळी करू शकत नाही. जनरली घरात आपण पोळ्या, भाकरी ह्या आपण तवा जर का नसला तर करू शकत नाही, कारण पातेले किंवा कुठल्याही दुसऱ्या भांड्यात आपण भाजी वगैरे करू शकतो, पण पोळी करायला तवाच लागतो. त्यामुळे तुम्हाला माहिती असेल तर तवा हे आपल्या घरातली महत्त्वाची गोष्ट आहे आणि तवा आपल्याला आपल्या किचनमधला एक असा भाग आहे जो खूप महत्त्वाचा आपण मानतो आणि त्याची एकंदरीत आपण पोळी करताना किंवा आपण कुठलंही स्वयंपाक सुरू करताना जे पूजा करतो तेव्हा तव्याची पूजा केली जाते, कारण तिथून आपण अन्नाची सुरुवात करतो. त्यामुळे कधीही तुम्हाला माहिती नसेल तर तवा हा खूप उपयोगी आणि त्याचबरोबर तो आपला एक अविभाज्य भाग आहे. आणि जर का तवा नसता तर आपण भाकरी किंवा पोळी कुठलंच वस्तू आपण बनवू शकलो नसतो. तर वास्तुशास्त्रानुसार किचनमधील तव्याचे हे जे आहे ते खूप महत्त्व आहे. आणि त्याचपैकी तुम्हाला जर का माहिती असेल तर तवा आणि कढई हे खूप महत्त्वाच्या गोष्टी आहे आपल्या घरात. आणि त्याचमुळे ह्यामध्ये तवा आणि कढई ह्यामध्ये राहूचे वास होतात, त्याचे ते प्रतिनिधित्व करतात. त्यामुळे हे आपले नशीब एकतर बिघडवू शकतात किंवा आपल्याला अधोगती सुद्धा देऊ शकतात. कारण हिंदू धर्मानुसार तवा आणि कढई ह्या अशा दोन गोष्टी आहेत ज्याला आपण कधीच पालथं घालत नाही, याला आपण कधीच पालथं ठेवत नाही. तर त्यामुळे कधीही कुठलीही गोष्ट म्हणजे कुठलंही तवा किंवा कुठलीही कढई आहे ती कधीही तुम्ही पालथी घालू नका. कारण घरात ज्यावेळी कोणाचा मृत्यू होतो त्यावेळीस तेव्हा तवा पालथा घातला जातो. म्हणजेच 10 दिवस सूतक असतं आणि त्या सूतकात घरात स्वयंपाक केला जात नाही आणि जे तुमचे नातेवाईक असतात ते तुम्हाला जेवण आणून देतात आणि त्यानुसार 10 दिवस घरात स्वयंपाक न करता तुम्हाला दुसऱ्यांच्या हातचं खावं लागतं आणि 10वा झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरात स्वयंपाक करण्याची जी आहे ती मान्यता मिळते. आजकालच्या ह्याच्यात बऱ्याचशा गोष्टी पाळल्या जातात. गावांमध्ये हे अजूनही पाळल्या जातं, पण शहरांमध्ये ह्या गोष्टी संभव नसल्यामुळे पाळल्या जात नाही. पण तरीसुद्धा जे 10 दिवस आहे त्यावेळेस तव्याला आणि कढईला म्हणजे सगळ्याच आपल्या भांड्यांना बंदी असते आणि त्याचबरोबर कढई आणि तवा हे पालथे घातले जातात आणि त्याच्या शेजारी दिवा लावला जातो. म्हणजे त्याचा अर्थ आहे की आपल्या घरात कोणाचा तरी मृत्यू झालेला आहे. त्यामुळे असा याचा अर्थ होतो. आणि त्याचबरोबर घरातील कोणीही सदस्य मृत्यू झाल्यास तव्याचा वापर बंद केला जातो आणि हे दर्शविण्यासाठी तवा पालथा घातला जातो. आणि जर कोणी व्यक्ती घरात मुद्दाम तवा पालथा ठेवत असेल तर हे अशुभतेचे लक्षण आहे असं सांगितलं आहे. त्यामुळे म्हणूनच कधीही चुकूनही कधीही तवा पालथा ठेवू नये. खूप वर्षापर्यंतचा एकच तवा वापरू नये हे सुद्धा सांगितलेलं आहे. कारण दिवसेंदिवस त्याच्यावर तेलाचा थर जो जमा होत चालतो आणि व तो घासून सुद्धा निघत नाही. हा थर निघत नाही कारण आपण त्यावर तेल, पोळी, पीठ हे साठवून ठेवतो आणि त्यामुळे ते कडक होतं आणि ते आपल्या आरोग्यासाठी सुद्धा व्यवस्थित नाही आहे. आणि ते तेलाचे थर बसून काळे कट्ट झालेले जे घट्ट झालेले तुकडे असतात ते बसतात आणि ते तिथून निघत नाही आणि त्याच्यावरच पोळ्या किंवा भाकरी केल्या जातात आणि त्यामुळे हे आरोग्यासाठी सुद्धा आपल्यासाठी हानिकारक आहे. आणि त्याचबरोबर आपण जेव्हा त्याच तव्यावर स्वयंपाक करतो त्यावेळी त्या थराचे काही अंश आपल्या स्वयंपाकात उतरतात आणि ते आपल्या पोटात जातात. त्यामुळे हे आरोग्यानुसार सुद्धा तुमच्यासाठी चांगलं नाहीये. त्यामुळे तवा सुद्धा तुम्ही कायम तोच ठेवू नका, त्याला थोडा त्याच्यामध्ये बदल करा किंवा तुम्हाला तो स्वच्छ करण्यात जमला तर त्याला व्यवस्थित स्वच्छ करा आणि त्यानंतरच त्यावर तुम्ही तुमच्या पोळ्या भाकरी करा. त्याच नंतर आपल्याला किंवा आपल्या परिवारातील सदस्यांना गंभीर आजारांच्या समोर जावं लागले तर हे अन्न दूषित होते व तेच दूषित अन्न आपण खातो. खूप काळापर्यंत जर आपण फुटलेला किंवा तडा गेलेल्या तव्यावर स्वयंपाक केला तर आपल्याला सुद्धा दोष लागतो. जसं आपण म्हणतो की आपण कधी फाटके तुटके कपडे घालू नये, त्यांनी दरिद्र्याचं आपण आमंत्रण देतो. त्याचनुसार कधीही तुटक्या फुटक्या भांड्यात जेवू नये, तुटक्या फुटक्या भांड्यात स्वयंपाक करू नये, कारण यांनी आपण आपल्यावर दोष लागतो आणि दारिद्र्याचे ते लक्षण येतात आणि त्यामुळे तुमच्यावर संकट येऊ शकतात. त्यामुळे कुठलीही कढई असू दे, कुठलंही भांडं असू दे, ते कधीच तुम्ही तुटकं वापरू नये. तुटलं तर ते लगेच दान करून द्यावं किंवा दान म्हणण्यापेक्षा ते अडगळीच्या ह्याच्यामध्ये टाकून द्यावं आणि त्यानुसार तुम्ही नवीन गोष्ट वापरावी. आणि चांगल्या गोष्टी केल्यामुळे आपण धनवान होऊ शकतो, पण चुकीच्या गोष्टी केल्याने आपल्याला दरिद्रीचे लक्षणं लागू शकतात आणि त्यानुसार हळूहळू ह्या गोष्टीची सुरुवात होते आणि त्यानुसार तुम्हाला त्याचे त्रासही भोगावे लागू शकतात. आणि त्याच नंतर लगेच स्वच्छ करून जागेवर जे तुम्ही आहे कढई वगैरे ते ठेवतात, त्यामुळे सुद्धा बऱ्याच वेळेस असं बघितलं जातं की त्यांनी सुद्धा त्याचा त्रास होतो. कारण स्वच्छ करून जागेवर जेव्हा आपण गरम गरम कढई किंवा तवा ठेवतो त्यावर कधीही गरम गरम ह्याच्यावर पाणी टाकू नये. ह्यामुळे घरात भांडण, तंटे, वादविवाद होतात आणि घरात नेहमी कोणी ना कोणी आजारी पडते. म्हणून तवा थंड झाल्यानंतर त्यावर पाणी टाकावे व तवा व कढई नेहमी स्वच्छ असावेत, नाहीतर दोष लागतात. स्वयंपाक करताना ज्यावेळी आपण पहिली पोळी तव्यावर टाकतो त्यापूर्वी तव्यावर थोडेसे दूध शिंपडावे लागते, त्यानंतर पोळी किंवा भाकरी करण्यास सुरुवात करावी लागते. ह्यामुळे आपण कर्जापासून मुक्त होतो आणि घरात बनवलेल्या पोळ्यामधील सर्वात पहिली पोळी थोडे साजूक तूप लावून गाईला खाऊ घालावी, कारण त्या गाईमध्ये 33 कोटी देवांचा वास असतो आणि पहिल्या पोळीला आपण गाईला आणि दुसऱ्या पोळीला कुत्र्याला ही आपण ह्याची रोजची सवय लावावी आणि त्यानुसारच आपण आपल्या स्वयंपाकाची जी पहिली पोळी आहे त्यानुसार आपल्या गोष्टी करायला तयार कराव्या. तर ह्या ज्या मी तुम्हाला 2-4 गोष्टी सांगितल्या, आता ह्याचे मी तुम्हाला कारण सुद्धा सांगते. जसं मी तुम्हाला सांगितलं की गरम गरम ह्यावर पाणी टाकू नये, त्याने काय होतं तुम्ही लक्षात घेतलं असेल की ज्यावेळेस आपण गरम गरम भांड्यांवर पाणी टाकतो तेव्हा तडतड आवाज येतो. तर तो जो आवाज असतो तो तुमच्या घरात एक व्हायब्रेशन्स असतात, एक अशा गोष्टी पॉझिटिव्हनेस किंवा व्हायब्रेशन्स अशा ज्या फिरत असतात त्यामध्ये कर्कटीचा आवाज गेल्यामुळे तुमच्या घरात भांडण वगैरे होऊ शकतात. त्याचबरोबर चुकीच्या गोष्टींनी केल्यामुळे तुमच्या घरात त्यांनी तुमच्यावर संकट येऊ शकतात. त्याच नंतर तव्यावर जे मी तुम्हाला सांगितलं की दूध शिंपडावं, दूध शिंपडणं म्हणजे जशी अग्नी आपण प्रज्वलित करतो आणि अग्नीला ती जास्त प्रमाणात होऊ नये आणि घरात ते पसरू नये, त्यांनी त्रास होऊ शकतो, म्हणून आपण त्यावर जरा दूध शिंपडलं म्हणजे अग्नी जरा शांत होते आणि त्यानुसार ती समांतरावर येते. आणि अग्निदेवाला कधीही पहिले आपण त्यांचा अभिषेक करावा, त्यांची पूजा करावा आणि त्यानंतर आपल्याला बाकीच्या गोष्टी करायला हव्या. म्हणून कधीही त्यावर थोडेसे दूध शिंपडावे. अगदी तुम्हाला 2-3 थेंबच दूध शिंपडायचे आहे, खूप जास्ती नाही. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या पोळ्या भाकरी करायच्या आहे. बरं, पहिल्या पोळीवर आपण गाईचा मान ह्यासाठी मानतो कारण दत्तगुरूंना आणि त्याचबरोबर सगळ्या देवांचा जो वास आहे तो गाईवर आहे, गायींच्या ह्याच्यात आहे. 33 कोटी देव गाईच्या पोटात बसलेले आहेत, त्यामुळे तिला पहिला मान आणि दुसरा मान हा कुत्र्याला आहे. आणि त्यानंतर तुम्ही जी पोळी करता ती देवाच्या नैवेद्यासाठी पोळी केली जाते आणि त्यानंतर आपल्या पोळीचा तिथे मान असतो. त्यामुळे त्यानुसार तुम्हाला पोळ्या ह्या लाटल्या पाहिजे आणि त्यानुसार तुम्ही त्या पोळ्या तयार केल्या पाहिजे. त्यानुसार आपली जी अन्नपूर्णा देवीची जी आहे ती सुद्धा त्यांची जी श्रद्धा आहे ती सुद्धा आपल्यावर राहतात, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर सदा राहतो आणि आपली श्रद्धा त्यांच्यावर राहते आणि अन्नपूर्णा देवीचा वास आपल्या घरात सदैव राहतो आणि त्यांचा आशीर्वाद राहून आपले घर सदा धनधान्याने भरलेले राहतात. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारची जी गोष्ट जी आपण गोष्ट करतो, म्हणजे समजा आपण एखादी भाजी केली, आपण एखादी वस्तू घरात बनवली, ती वस्तूसुद्धा घरात बनवल्यानंतर आपण पहिले जसं देवाला मान देतो किंवा कुठलीही गोष्ट आपण तयार केली तर आता आपण आधी देवासमोर ठेवतो, तसंच या दोन वस्तूसुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे जसं मी तुम्हाला सांगितलं की ह्याला असं ठेवायचं नाही, असं वापरायचं नाही, कारण ह्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती व्यवस्थित मिळाली असेल तर तुम्ही नक्कीच पुढच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. भेटूया परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.